पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर हे जगभरात भूवैकुंठ म्हणून ओळखलं जात आलं असलं तरी या पंढरीची दुसरी काळी बाजूही अनेक दशकापासून चर्चिली गेली. या शहरात 1980च्या दशकापासून टोळी युद्धाचा इतिहास आहे. खरं तर हे टोळी युद्ध म्हणजे दोन गटातील वैमनस्याचा प्रकार, पण यातूनच सामान्य लोकांवर दहशत काही चेहरेही पुढे येत गेल्याचं म्हटलं गेलं. यातूनच अवैध दारू विक्री, जुलमी सावकारी, लिटिगेशन, मालमत्ताचे धाक दाखवून व्यवहार आणि इतरही अवैध धंद्यांना यातूनच मिळत गेलेले पाठबळ इथल्या सामान्य जनतेच्या दृष्टीनं मात्र मोठे त्रासदायक ठरत आलंय. मागील काही वर्षात पंढरपूर शांत असलं तरी अधूनमधून घडणाऱ्या काही घटना या शहराची शांतता पुन्हा भंग तर पावणार नाही ना, असाच प्रश्न उपस्थित करून जातात. आता पंढरपूरचे नूतन उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून प्रशांत डगळे यांनी पदभार स्वीकारलाय. नव्यानं रुजू झालेल्या प्रत्येक अधिकाऱ्याबाबत या शहरातील नागरिकांना अपेक्षा राहिल्यात आणि पदभार स्वीकारल्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी माध्यमांशी बोलताना कडक इशारा दिला आहे. पहा काय म्हणाले उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे.
जय हिंद. मी प्रशांत सुरेश डगळे, पंढरपूर सब डिव्हिजनचा सब डिव्हिजनल पोलीस ऑफिसर. आज मी एका गंभीर विषयावरती आपणास सर्वांसोबत बोलत आहे. आपल्या भागात काही गुन्हेगारी टोळ्या सक्रिय आहेत. ही लोक सोशल मीडियावर आकर्षक व्हिडिओ, पैसे आणि ताकदीचा जो बळ आहे त्याच्या आधारावरती आपल्या जी तरुण पिढी आहे त्यांना आकर्षित करून त्यांना आपल्या जाळ्यात फसवण्याचा प्रयत्न करीत आहात. तर मला सांगायचे आहे की हा जो गुन्हेगारीचा जो मार्ग आहे हा म्हणजे कायमचा नाश. ह्या मार्गावरती ना तुम्हाला सन्मान आहे, ना तुम्हाला सुरक्षितता आहे आणि आहे तर फक्त पश्चाताप.
त्यामुळे मी आपल्या भागातील सर्व तरुणांना व इतर व्यक्तींना एक चेतावणी देतो की अशा कुठल्याही अवैध टोळ्यांमध्ये, गुंडगिरीमध्ये व इतर कुठल्याही अवैध धंद्यांमध्ये न गुंतता शिक्षणाचा मार्ग अवलंबावा. शिक्षण हाच असा एकमेव मार्ग आहे ज्याने तुम्हाला सन्मान, ज्याने तुम्हाला सुरक्षितता व ज्याने तुम्हाला खरंच यश मिळू शकते. पंढरपूर पोलीस अगदीच सक्षम आहे आणि ह्या सगळ्या अवैध धंदे व जी व्यक्ती ह्या अवैध गुंडगिरीमध्ये व अराजकता पसरवण्यामध्ये जीही लोकं सामील आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी आम्ही आहोत. त्यामुळे माझी ही चेतावणी आपण गांभीर्यतेने घ्या आणि पालकांनाही माझी अशी विनंती आहे की कृपया करून आपल्या पाल्यांना शिक्षणाच्या वाटेने जाऊन त्यांना यश मिळेल यासाठी प्रयत्न करावा. आणि ह्या ज्या काही अराजक तत्व आहेत त्यांच्यापासून दूर राहावे आणि अशा कुठल्याही कारवाईमध्ये जर आपण सक्रिय होशाल तर पोलिसांचा नक्कीच तुम्ही पिछा सोडू शकणार नाही आणि तुमच्यावरती योग्यरित्या कानूनी कारवाई केली जाईल. धन्यवाद.